दहा मिनिटं चालल्याने वजन कमी होतं का, या विषयावर आपण बोलणार आहे मित्रांनो. तर जय श्रीराम सर्वांना, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. मग आजचा विषय आपण घेऊन आलोय. विषय सुरू करणार अगोदर आपल्या चॅनलला अजून फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण की इथे तुम्हाला नवीन नवीन दररोज हेल्थ टिप्स बाबत नवीन नवीन अशा टिप्स भेटत जातील, म्हणून चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला आजचा विषय सुरुवात करूया. मित्रांनो, दहा मिनिटं चालल्याने वजन कमी होतं का याबद्दल मी आता तुम्हाला सांगणार आहे. भरपूर जण काय करतात, सात डाएट चांगलं करतात, वर्कआउट चांगलं करतात, रात्री फिरायला सुद्धा जातात किंवा मॉर्निंगला फिरायला सुद्धा जातात, म्हणजे चालायला जात असतात, पण त्यांचे वॉकिंग एकदम थोड्या प्रमाणात असतं, फक्त दहा मिनिटं वॉकिंग करत असतात. तर त्यांना असं वाटतं की दहा मिनिटं वॉकिंग केल्याने की शरीराचं वजन हे कमी होईल, फॅट बर्न व्हायला सुरुवात होईल. पण मित्रांनो एक सांगणं, दहा मिनिटं चालल्याने खूप म्हणजे शरीरा शरीरासाठी खूप चांगलं आहे. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, दहा मिनिटं चालल्याने फक्त वेट लॉस फॅट लॉस होत नसतं, हे खरं आहे मित्रांनो. पण दहा मिनिटं चालल्याने तुमचं शरीर ऍक्टिव्ह होतं, पण तुम्हाला जर फॅट बर्न करायचं असेल, वेट लॉस करायचं असेल, म्हणजे वजन कमी करायचं असेल, तर तुम्हाला दहा मिनिटं चालणं पुरेसं होणार नाही मित्रांनो. कारण की फॅट बर्न वजन कमी करायला म्हणजे वेट लॉस कमी व्हायला, फॅट बर्न व्हायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटापासून खरी सुरुवात होत असते. तर तुम्हाला दहा मिनिटं नुसतं चालायचं नाहीये, तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं कमीत कमी चालणं आहे, नाही तर जास्तीत जास्त तीस मिनिटं तरी चालणं मित्रांनो. कारण की मित्रांनो दहा मिनिटं चालल्याने फक्त शरीर ऍक्टिव्ह होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि तुमची हेल्थ चांगली असते. पण तुम्हाला फॅट पण वेट लॉस करायचं आहे तर तुम्हाला दहा मिनिटं चालून पुरेसं होणार नाही, तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटापासून सुरुवात करावं लागेल. दहा मिनिटं चालल्याने तुमचे एक स्टॅमिना वाढत असतो, तुम्ही हळूहळू पंधरा वीस मिनिटापर्यंत जात असतो. पण तुम्हाला फॅट लॉस वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटापासून सुरुवात करावी लागेल आणि तीस मिनिटापर्यंत जावं लागेल. मित्रांनो याने काय होत असतं, तुमचं फॅट बर्न व्हायला हे खूप लवकर सुरुवात होत असते. जास्त वेळ चालल्याने दहा मिनिटं तुम्हाला चालायचे नाही, पंधरा ते वीस मिनिटापासून खरंच सुरुवात होत असते फॅट बर्न सुरू व्हायला. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त माझ्या पद्धतीने मी जेवढं शिकलो त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कमीत कमी डेली तीस मिनिटं तरी चालणं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये ब्रिस्क वॉकिंग करणं खूप चांगलं आहे. कारण की ब्रिस्क वॉकिंग केल्याने तुमचं लवकर फॅट बर्न होईल, फॅट बर्न झाला म्हणजे वेट लॉस हे आपोआप होणार आहे. म्हणून दहा मिनिटं चालणं हे पुरेसं नाही तुमच्या शरीराला. दहा मिनिटात कुठल्याही प्रकारचे वजन कमी होणार नाही, फॅट लॉस होणार नाही. म्हणून तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटापासून सुरुवात करायची आहे आणि हळूहळू तीस मिनिटापर्यंत जायचं आहे. दररोज तीस मिनिटं चालल्याने वेट लॉस हे शंभर टक्के होणार आहे. म्हणून दहा मिनिटं चालल्याने पुरेसे वजन हे लवकर कमी होत नाही, फक्त शरीर ऍक्टिव्ह होतं, ब्लड सर्क्युलेशन सर्क्युलेशन होतं. म्हणून दहा मिनिटं चालल्याने वजन कमी होणार नाही. तर मित्रांनो आजचा आपला असा विषय होता, दहा मिनिटं चालल्याने वजन कमी होतं का नाही याबद्दल मी पूर्ण डिटेल तुम्हाला सांगून दिली. तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.